प्रधानमंत्री इंटर्नशिप योजना सोलापूर. प्रधानमंत्री इंटर्नशिप योजनेद्वारे सुशिक्षित बेरोजगारांना इंटर्नशिपची संधी दिली जाणार आहे. ही योजना ही सुशिक्षित बेरोजगारांना कौशल्य वृद्धीसाठी व रोजगाराच्या संधीसाठी उपयुक्त ठरणार आहे. दिनांक एकतीस मार्चपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता केंद्राचे सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे यांनी केले आहे. युवकांना बारा महिन्यांसाठी इंटर्नशिप मिळेल. यासोबतच त्यांना दरमहा पाच हजार रुपयेही मिळतील. याशिवाय इंटर्नशिप पूर्ण झाल्यानंतर सहा हजार रुपये एकरकमी अनुदान दिले जाईल. अधिक माहितीकरिता जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, नॉर्थकोट पार्क चौक, सोलापूर येथे दूरध्वनी क्रमांक शून्य दोनशे सतरा दोनशे नव्याण्णव दोनशे पंच्याण्णव सहा या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.